वीरांगना महाराणी लक्ष्मीबाई गंगाधरराव नेवाळकर यांना झाशीची राणी लक्ष्मीबाई म्हणून ओळखलं जातं. त्या भारतातील महिला सक्षमीकरणाचं ज्वलंत उदाहरण आहे. अतुल दृढ निश्चयानं भरलेल्या झाशीच्या राणीला भारताची जॉन ऑफ आर्क म्हणून देखील ओळखलं जातं. भारताच्या पहिल्या मुक्ती लढाईतील त्या एक प्रमुख व्यक्तिरेखा होत्या, ज्यांनी ब्रिटिशांविरुद्ध शौर्यानं लढा दिला आणि भारतीय इतिहासावर मोठी छाप पाडली. महाराणी लक्ष्मीबाईंचे मूळ नाव मणिकर्णिका होते. राणी लक्ष्मीबाई धोरणी, चतुर, युद्धशास्त्रात निपुण तसेच अद्वितीय नेतृत्व गुणी होत्या. त्यांचे पालन पोषण पेशव्यांच्या राजवाड्यात झाले आणि दुसरे बाजीराव पेशवे त्यांना प्रेमानं छबिली म्हणत. नानासाहेब आणि तात्या टोपे यांच्याकडून त्यांना मार्शल आर्ट्स, तलवारबाजी आणि घोडेस्वारीचं शिक्षण मिळालं. मनाची एकता, चपळता, शरीराचा तोल सांभाळण्याचं कौशल्य आणि चतुरस्र भान वृद्धिंगत करणाऱ्या मल्लखांब विद्येतही राणी लक्ष्मीबाई तरबेज होत्या. सन अठराशे बेचाळीस साली त्यांचा विवाह झाशी संस्थानाचे राजे महाराज गंगाधरराव नेवाळकर यांच्याशी झाला. महाराज गंगाधरराव आणि महाराणी लक्ष्मीबाई यांना एक मुलगा झाला, परंतु तो तीन महिन्यांचा असताना मृत्यू पावला. त्यानंतर त्यांनी वासुदेवराव नेवाळकर यांचा मुलगा आनंदराव याला दत्तक घेतलं आणि त्याचं नाव दामोदरराव असं ठेवलं. नोव्हेंबर अठराशे त्रेपन्न रोजी महाराज गंगाधररावांचं निधन झालं. महाराजांच्या मृत्यूनंतर ब्रिटिशांनी दामोदरराव यांना झाशीच्या सिंहासनावर कायदेशीर वारस म्हणून मान्यता देण्यास नकार दिला. तत्कालीन गव्हर्नर जनरल लॉर्ड डलहौसीनं भारतीय संस्थाने खालसा करण्याचं धोरण अवलंबलं आणि त्याचाच भाग म्हणून झाशीचा दत्तक वारसालाही त्यानं मान्यता दिली नाही. त्या काळी भारत ब्रिटिशांकडून होणारे धार्मिक छळ, राजकीय तसेच मानवी हक्कांचं उल्लंघन आणि नैसर्गिक संपत्तीचे शोषण या दरम्यान शतकानुशतके जुने संस्थाने नामशेष होण्याच्या मार्गावर होती. जून अठराशे सत्तावन्न रोजी राणी लक्ष्मीबाईंनी स्वतःचा राज्याभिषेक करून घेण्याची घोषणा केली. झाशीच्या राजदरबारात त्यांना महाराणी अशी बिरुदावली लावली जायची. जेव्हा त्या शाही पोशाखात, विशेषतः महाराष्ट्रीय नऊवारी साडी, खांद्यावर शेला किंवा निळा मखमली पायजमा आणि लाल मखमली अंगरखा, डोक्यावर चंदेरी निळा फेटा आणि कमरेला रत्नजडी तलवार बांधून राजदरबारात यायच्या, तेव्हा त्यांनाही बिरुदावली दिली जायची. सन अठराशे त्रेपन्न मध्ये महाराणी लक्ष्मीबाईंनी महाराज गंगाधरराव नेवाळकर यांच्या परवानगीने झाशी राजमहालाच्या अंगणात एक महिला सेना तयार करून सेनेचं नाव दुर्गादल असं दिलं होतं. ह्यू रोजनं झाशीच्या किल्ल्यावर मारा करण्यासाठी आजूबाजूच्या टेकड्यांवर कब्जा मिळवला आणि तिथे तोफा चढवल्या. युद्धाच्या नवव्या दिवशी इंग्रजांनी पश्चिमेकडील तोफा बंद पाडून त्या बाजूच्या तटाला खिंडार पाडलं. राणी लक्ष्मीबाईंनी सर्व फौजेला धीर देताना स्वतःच्या बळावर लढण्याचं आव्हान केलं. रणांगणात तुम्हाला मृत्यू आला तर तुमच्या विधवांच्या निर्वाहाची व्यवस्था मी करेन असं आश्वासन राणी लक्ष्मीबाईंनी त्यांच्या सैनिकांना दिलं. राणीचे डावे उजवे हात असणारे खुदाबख्श आणि गौसखान इंग्रजांच्या गोळीबारात मृत्युमुखी पडले. जेव्हा परिस्थिती बिकट झाली, एका अनुभवी सरदारानं पुढचा धोका लक्षात घेऊन राणीला परत किल्ल्यावर नेलं. सर्व फौजी अधिकाऱ्यांशी चर्चा करून राणीने रातोरात झाशी सोडण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर सतत अकरा दिवस त्यांनी ब्रिटिशांना झुलवत ठेवलं. झाशीतील पराभवानंतर तीन एप्रिलच्या मध्यरात्री राणी लक्ष्मीबाई आपल्या सारंगी घोड्यावर स्वार होऊन पुत्र दामोदररावांना पाठीशी बांधून किल्ल्यावरून खंदकात उडी मारून काल्पीला गेल्या. कोंढ आणि काल्पी येथील पराभवानंतर त्या रावसाहेब पेशव्यांसह अठराशे अठ्ठावन्न साली ग्वाल्हेरला पोहोचल्या. ग्वाल्हेरजवळील कोठ्यांच्या लढाईत राणी लक्ष्मीबाईंनी शेवटपर्यंत लढा दिला. ब्रिटिशांविरुद्ध लढताना सतरा जून अठराशे अठ्ठावन्न रोजी रणांगणातच त्यांचा मृत्यू झाला. राणी लक्ष्मीबाईंच्या मृत्यूनंतर वीस वर्षांनी कर्नल मॅलेसन यांनी History of the Indian Mutiny खंड तीन मध्ये लिहिलं, ब्रिटिशांच्या नजरेत तिच्या चुका काही असल्या तिचे देशवासी नेहमीच लक्षात ठेवतील की ती तिच्या देशासाठी जगली आणि मरण पावली. भारतासाठी तिचं योगदान आपण विसरू शकत नाही.